न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या 122 कोटी घोटाळा प्रकरणी बँकेचा माजी मॅनेजर हितेश मेहताला अटक. कोविड काळापासून पैसे काढल्याची मेहताची आरबीआय समोर कबुली. मंत्री उदय सामंत नवी मुंबईत जनता दरबार घेणार. गणेश नाईकांना उत्तर देण्यासाठी शिंदेंची खेळी. धनंजय मुंडेंविरोधात सर्व पुरावे दिल्यास ब्रह्मास्त्र ठरतील. मुंडेंचा राजीनामा घ्या नाहीतर उपोषण करणार, करुणा मुंडेंचा इशारा. नाशिक दौऱ्यात एकनाथ शिंदेंच्या घातपाताचा प्रयत्न. मंत्री संजय शिरसाटांचा गंभीर आरोप. ड्रोन उडवल्याचं प्रकरण गांभीर्यानं घेण्याची मागणी. शनिदेवाला 1 मार्चपासून ब्रँडेड तेलाचा अभिषेक. भेसळीच्या तेलानं शिळेची झीज रोखण्यासाठी देवस्थानचा निर्णय.